शिवसेनेच्या आमदारांची पहिली निवड ही शिवसेनेच्या ताकदीपेक्षा काँग्रेसमध्ये झालेल्या फाटाफुटीमुळे आली. स्वाभाविकपणे या शिवसेनेमध्ये आता काही दम राहिला नाही अशी भूमिका असलेला वर्ग आहे. जे ध्रुवीकरण लोकसभेच्या वेळी झालं होतं ते आजच्या घडीलाही झालेलं आहे. लोकसभेच्या वेळी भाजपने राणेंना उमेदवारी देणं ही भाजपची मजबुरी होती. राणे हे तिथे आता जेवढे मजबूत आहेत त्याच्यापेक्षा अधिक मजबूत होण्याची शक्यता राहतेच. रत्नागिरी जिल्ह्यात उदय सामंतचा रत्नागिरी तालुक्यात एक हाती आहे. पुढचा कालावधी कसा असेल ह्याच्यावर ते ठरेल. त्यामुळे कोकणला दोन नेते मिळू शकतात.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कोकण राजकारणावर बोलणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये कोकणामध्ये Uddhav thackeray गटाचे उमेदवार किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा पराभव झाला होता. उद्धव ठाकरेंच्या विनायक राऊत यांचा पण पराभव झाला होता. पण त्याचवेळी शिंदे गटाचा तिकडे कुठलाही उमेदवार नव्हता. त्यामुळे कोकणात ताकद कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची, याचा निवाडा त्यावेळी करता येत नव्हता. पण आता विधानसभा मतदारसंघामध्ये कोकणामध्ये बहुसंख्य मतदारसंघामध्ये महायुतीच्या, त्यातही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मतदारसंघ तिकडे जिंकले आहेत. Uddhav thackeray गटाचे किंवा महाविकास आघाडी गटाचे एकमेव भास्कर जाधव वगळता इतर सगळ्या मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे. यावरच आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत कोकण भागामध्ये अनेक वर्ष पत्रकारिता केलेले ज्येष्ठ पत्रकार शिरीष दामले सर. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये.
नमस्कार.
कोकण हा शिवसेनेच्या स्थापनेपासून ठाकरेंना साथ देणारा भाग होता. आत्ताच्या निवडणुकांचे निकाल बघितले तर असं दिसून येतं की ठाकरेंचा, किंवा प्रश्न मला असा पडलाय, ठाकरेंचा मतदार त्यांच्यापासून दुरावलाय का, शिवसेनेपासून, ठाकरेंच्या शिवसेनेपासून दुरावलाय का, आणि भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे वळालाय का, काय वाटतं?
ढोबळ मानाने याचं उत्तर होय म्हणून आहे. पण शिवसेनेच्या सुरुवातीपासून इथला मतदार शिवसेनेला साथ देत होता हे काही खरं नव्हे. याचं कारण असं की पब्लिक मेमरी शॉर्ट हे जसं म्हणतात तसं ती तेवढी कमी असणं हे पत्रकारांच्या आणि माध्यमांच्या पण पथ्याचं पडतं. तसं असू नये म्हणून खुलासा करतो की इथला जो मतदारसंघ आहे किंवा इथला जो मतदार आहे प्राधान्याने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि रायगडमधला तर शेकापच्या बाजून होताच होता, कोकणातला भाग म्हणून म्हणाल तर सिंधुदुर्गामध्ये समाजवादी पक्षाला साथ होती दीर्घकाळ आणि रत्नागिरीमध्ये काँग्रेसला साथ होती.
ज्यावेळी काँग्रेसमध्ये फाटाफूट झाली, म्हणजे या प्रत्येक मतदारसंघांमधून ज्या ज्या वेळी फाटाफूट झाली आणि तेव्हा बाय डिफॉल्ट जसं आपण म्हणू तसं शिवसेनेचे मतदार तिकडे वळले असं दृश्य तयार झालं आणि त्यावेळी शिवसेनेचे आमदार निवडून आले. म्हणजे शिवसेनेचे आमदारांची पहिली निवड ही शिवसेनेच्या ताकदीपेक्षा काँग्रेसमध्ये झालेल्या फाटाफुटीमुळे आली. म्हणजे अगदी दापोली, खेड हे तेव्हा 9 मतदारसंघ होते कोकणात, त्या सगळ्या ठिकाणी हे चित्र दिसलं. चिपळूणमध्ये तर शिवसेनेचा उमेदवार आपण हरलो म्हणून घरी गेला होता, त्याला झोपेतून उठवून आणला की तू जिंकलायस. त्यामुळे सुरुवात बालेकिल्ला वगैरे हे सगळं नंतर भावनिक बाब निर्माण झाल्यावरती आहे. मूळ समाजवादी आणि इकडे काँग्रेस. जेव्हा महाडिक निवडून आले शिवसेनेचे खासदार म्हणून समाजवादी पक्षाच्या बालेकिल्ल्यातून, सिंधुदुर्गातून, तेव्हा दंडवते पडले, तेव्हाही फाटाफूट महत्वाची ठरली 3 पक्षांमध्ये. शिवसेनेने दंडवतेंचा पाठिंबा काढून घेतला, ते महत्वाचं ठरलं आणि मग आले. त्यानंतर सुद्धा सुरेश प्रभू निवडून यायच्या आधी एकदा मेजर सुधीर सावंत काँग्रेसचे निवडून आले होते. त्यामुळे हा आधी मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे. 92 सालच्या दंगली आणि त्याच्यानंतर निर्माण झालेलं भावनिक वातावरण, त्याच्यानंतर युती आलेली आणि बाळासाहेबांनी तेव्हा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात येऊन दंडवत घातलेला वगैरे सगळं भावनिक प्रकार जो शिवसेनेच्या वाढीचा होता तो, आणि शिवसेनाची इथली वाढ किंवा रादर कोकणची इथली संपूर्ण मनोभूमिका, आर्थिक सामाजिक याचा विचार, राजकीय हा सगळा चाकरमानी तिकडे असल्यामुळे, नोकरी धंद्याचा आणि घरातला कर्ता पुरुष हा मुंबईत असल्यामुळे तिथला प्रभाव पडतो. तिथे जेव्हा शिवसेना मुंबईत प्रचंड लाट येथून आली, त्याचवेळी कोकणातून आली आणि त्यानंतर कोकणात युतीचा प्रभाव होता. कारण भाजपचे 2 उमेदवार तिकडे, सिंधुदुर्गात तिसरा गोगटे, म्हणजे भाजपचे 2 मतदारसंघ होते आपल्याकडे, गुहागर आणि रत्नागिरी, आणि तिकडे देवगड होता. त्यामुळे तो युतीचा बालेकिल्ला होता. मग ज्याला हळूहळू बाजूला करायचं, मग पक्ष कमी करायचा, बाळासाहेब ज्याला कमळाबाई असं हिणवायचे, त्या युतीच्या साधारणपणे घासाघिशीमध्ये भाजपची ताकद जी होती ती कमी झाली. त्यामुळे तिथपासून ते उद्धव ठाकरेंच्या याच्यापर्यंत इथे शिवसेनेचं वर्चस्व होतं. त्यामुळे बालेकिल्ला हा 92 नंतर ते परवाच्या निवडणुकीपर्यंत गेल्या एवढ्या कालावधीचाच आहे.
पण मला असा प्रश्न
त्याच्या आधी काँग्रेसचा बालेकिल्ला.
सर, पण आता असं मग गृहीत धरता येईल का किंवा असं मानता येईल का, कोकणचा मतदार हा ठाकरेंपासून आता काही दुरावला आहे आणि तो एकनाथ शिंदे आणि भाजपकडे गेलेला आहे?
ठाकरेंचं स्थानिक राजकारणात नेमकं काय चुकलं?
नाही नाही नाही, कसं आहे माहितीये का की एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे. बाळासाहेबांजवळ जे करिश्मा होता, बाळासाहेबांजवळ जे अपील होतं ते उद्धव ठाकरेंकडे नाही. आणि शिवसेनेतून निघून दुसरीकडे जाण्यासारखा चांगला मार्ग, चांगली संधी काही नव्हती इथल्या नेत्यांना. त्यामुळे इथले नेते म्हणजे मूळ कोकणातले असले तरी ते आयात केलेलेच होते. रामदास कदम असतील, गीते असतील, आणि कोणी त्यांच्यातले असतील, उदय सामंत हे इथले स्थानिक तसं म्हणाल तर, बाकी राणे ही इकडचे पण तिकडून आणलेले आणि निवडून आलेले शिवसेनेचे. म्हणजे मुंबईचा प्रभाव मी म्हटलं त्याचं ते लक्षण आहे, त्याला विरोधही झाला नाही. पण या पद्धतीने असताना ठाकरे बाळासाहेबांचा करिश्मा सुरू झाला आणि बाळासाहेबांनंतर एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे की ठाकरेंच्या वयाचे जे उमेदवार साधारण शिवसैनिक आहेत ते कडवे होते. त्यांच्यानंतरची जी पिढी आहे ना, ती पिढी फक्त जय म्हणायला मिळालं की बाजून जायचं पाठीन एवढ्याच पातळीवरची आहे. आणि मी त्याला अत्यंत विश्वासित निष्ठा असा शब्द वापरतो. याचं कारण असं आहे की उदय सामंत जेव्हा रत्नागिरीमध्ये प्रथम निवडून आले तेव्हा शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराला रत्नागिरी मतदारसंघात 34,000ची आघाडी होती आणि त्याच्यानंतर उदय सामंतनी ती आघाडी मिळून ते राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून निवडून आले. मग कट्टर बाळासाहेबांची शिवसेना आणि त्याचे सैनिक गेले कुठे? त्यामुळे ही निष्ठा वगैरे फार विश्वासित आहे, याचा पडताळा याआधीही या मतदारसंघामधून आलेला आहे. त्यामुळे तो जो आजचा वयाचा विचार केला आणि ह्या राजकारणातून बाजूला झालेला बाळासाहेबांचा करिश्मा संपलेल्या अशा परिस्थितीत जोपर्यंत शिवसेनेला बांधणारी शिवसेना हे नाव होतं शिल्लक तोपर्यंत त्यांचे अनुयायी होते. त्याच्या पुढचे जे लोक आहेत ना, हे कट्टर वगैरे हा विषयच नाहीये. उद्या आणखी एक लाट आली तर ते त्या बाजून पण जातील. त्यामुळे ठाकरे आजच्या घडीला ज्यांनी शिवसेना फुटल्यानंतर शिंदे गटाचा जे अनुयायी तो पत्करलाय, म्हणजे त्यात सुद्धा कुणी तर इथे आमच्याकडे रामदास कदम, नंतर राणेंचे तिन्ही गट खालचे, इथे उदय सामंत, या लोकांनी जे पत्करलंय तिथे शिवसैनिक त्यांच्या मागून गेलाय आजच्या घडीला, आणि तो सगळा पुढच्या पिढीचा आहे. त्याला ठाकरेंचा कट्टरवाद, ठाकरेंच्या काळातली निष्ठा, शिवसेनेतला करिश्मा याचं फार कमी अनुभव आहे. त्यामुळे लोक तिकडे वळलेले दिसत आहेत. ते निष्ठावान वगैरे बदललं ह्याच्यावर माझा विश्वास नाही व्यक्तिगत, कारण निष्ठावानांची पिढीच पुढे सरकली हो. आज भाजपचे निष्ठावान इथे आहेत, ते नाक मुठीत धरून मतं देत आहेत ना दुसऱ्याकडच्या आलेल्यांना.
पुढे सरकलेले वयाच्या दृष्टीने जे आहेत ते आज नाक मुठीत धरून देतातच आहेत ना. आज गुहागर मतदारसंघात, दापोली मतदारसंघात भाजपच्या नेत्यांनी शिवसेनेच्या विरुद्ध कुरकुरी केल्या होत्या, पण भाजपच्या नेत्यांनी कान उपटल्यानंतर निमूटपणे ती दिलीच ना. हे कुठले भाजपचे निष्ठावान आहेत किंवा संघाचे निष्ठावान आहेत? ही पुढे सरकलेली पिढी आहे. आज मुळातच सामाजिक आणि राजकीय चारित्र्यात निष्ठा हा शब्द अतिशय बाजूला टाकण्याचा झालेला असतानाच्या काळात तुम्ही म्हणता असा ठाम निष्कर्ष काढता येत नाही. फक्त आजच्या घडीला मतदार शिंदेकडे वळलेला दिसतो असं मला म्हणावं असं वाटतं, निष्ठेपेक्षा सुद्धा. कारण एक गणित लक्षात घ्या की राणे विजयी झाले तेव्हा रत्नागिरी जिल्ह्यामधल्या तीनही मतदारसंघात, खरं तर पाचही, पण ते 5-2 रायगडकडे आहेत तटकरेंच्या बाजूला, इथे महाविकास आघाडी विजयी झाली होती, आघाडी होती. म्हणजे त्यावेळी तो शिवसैनिक बांधेसूद होता ठाकरेंचा. या निवडणुकीत प्रत्येक ठिकाणी, आणि भास्कर जाधव सुद्धा अगदी कमी मताने निवडून आलेले आहेत. म्हणजे 8,000 मतं घेणारा मनसेचा जर युतीच्या बाजून असता तर तिथे भास्कर जाधवही पडले असते. मग ह्या म्हणजे या निष्ठा जर म्हणायच्या असतील तुम्ही म्हणताय म्हणून, तर ह्या इतक्या विश्वसित आहेत की त्या 3 महिन्यात चित्र पालटलेलं दिसतं. आणि जे ध्रुवीकरण लोकसभेच्या वेळी झालं होतं ते आजच्या घडीलाही झालेलं आहे. प्रमाण कमी असेल पण झालेलं आहे. राणे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 9,500 मागे होते आणि आता उदय सामंत 41 ते 50 हजाराची आघाडी मिळवली, म्हणजे 41,000 मतं एकदम कुठून वाढली? मतदानाचा आकडा वाढला असं जरी म्हटलं तरी सुद्धा विनायक राऊत यांच्या बाजून साथ देणारे, उद्धव ठाकरेंच्या बाजून साथ देणारे शिवसैनिक वळले कुठे आज? म्हणजे लोकसभा निवडणुकीपर्यंत शिंदे गटाच्या विरोधात होते, लोकसभा निवडणूक संपल्यावर आता ते विधानसभेच्या वेळी इकडे आले. या निष्ठांना काही निष्ठा मी म्हणू शकत नाही. तुम्ही राजकीय अनालिसिस त्याचं काही करा, म्हणजे जनरल म्हणून, म्हणजे आजच्या घडीला मतदार अधिक शिंदेच्या शिवसेनेकडे वळलेला दिसतो.
तर या सगळ्या गणितामध्ये किंवा महायुतीच्या कोकणात मिळालेल्या यशामध्ये हिंदुत्वाचा एलिमेंट किती महत्वाचा आहे? तुम्ही काही वेळापूर्वी ध्रुवीकरण हा शब्द वापरला. हे जे ध्रुवीकरण झालं ते हिंदू मुस्लिम या पद्धतीने झालं. हिंदुत्वाचा किंवा संघाचा एलिमेंट किती महत्वाचा आहे यश मिळवून देण्यात महायुतीला?
नाही, स्वाभाविक आहे ना, स्वाभाविक आहे. कारण कसं आहे, हिंदुत्वाचा जो काय उचलून धरण्याचा मुद्दा आहे तो शिंदे शिवसैनिक, शिंदेचे शिंदे गट हे धरतातच आहे, भाजप धरतोय, त्यामुळे काही प्रमाणात त्याचा वाटा 100% आहे. आता राष्ट्रवादीतले जे कोणी मत देणारे नव्हते, म्हणजे राष्ट्रवादीच्या फाटाफुटीचा विचार केला तर एक मुद्दा लक्षात घ्या की तिथे निकमाना म्हणजे sharad pawar गटाच्या राष्ट्रवादीमध्ये तिथे मोठी फूट झाली नाही. ajit pawar गटाच्या बाजून निकमन निवडून आले जरूर, पण त्यांना या एलिमेंटचा फायदा मिळाला. तिथे ध्रुवीकरण दोन्ही पद्धतीचं झालं. ध्रुवीकरण झालं म्हटल्यावर हिंदुत्वाची मतही मिळाली, जशी मुस्लिम मतदार विरोधात गेले तसं इकडेही मिळाली.
स्वाभाविक मिळाली ती, पण तोच विजयाचा मुद्दा नाही. विजयाचे मुद्दे हे युती भक्कम राहिली हा आहे, स्वाभाविकपणे लाडकी बहीण आहे, स्वाभाविकपणे या शिवसेनेमध्ये आता काही दम राहिला नाही अशी भूमिका असलेला वर्ग आहे. त्यामुळे हे मुद्दे अधिक आहेतच. ध्रुवीकरण झालं याचा अर्थच दोन्हीकडे, ध्रुवीकरण एका बाजूचं नाही, हिंदुत्वाचा पण एलिमेंट तिथे आहेच. पण पूर्णपणे कडवेपणा, आणखी प्रचार, वाईट पद्धतीने प्रचार, भडकाऊ भाषणं असलं रत्नागिरी जिल्ह्यात अंश मात्र झालेलं नाही. त्याचं क्रेडिट त्या नेत्यांना निश्चित द्यायला पाहिजे पातळी राखण्याच्या संदर्भात.
सर, तुम्ही म्हणालात की म्हणजे हिंदुत्वाचा कडवा प्रचार, भडकाऊ भाषणं वगैरे रत्नागिरीत तरी झाली नाही, पण सिंधुदुर्गात असं काही झालं का? हिंदुत्वाचा प्रचार जोरदारपणे?
नाही, सिंधुदुर्गात झालं म्हणजे आत्ताच्या प्रचाराच्या काळात कमी झालं, पण नितेश राणेंचे जे काही बोलणं आहे, त्यांचे आधीची जी काही भाषणं आहेत, राणेंची काही वेळाची आहेत, ही सिलेक्टिव्ह पद्धतीने.
हो.
आता Uddhav thackeray पण ह्याचा जय जयकार करतच होते ना हिंदुत्वाचा इथून फुटण्याच्या आधी, तेव्हा हे त्यांचे शिलेदार होते, तेव्हा ते बोलले की हे शाबासकीची पाठ देत होते, स्वतः बोलले नाहीत तरी. मग याचा अर्थ काय होतं की त्याला मूकसंमतीच होती.
सर, आता दोन्ही राणे बंधू आमदार म्हणून विधानसभेत असणार आहेत. narayan rane आधीच 4-5 महिन्यांपूर्वी खासदार झाले आहेत. यापुढे कोकणात म्हणजे कोकणात कमबॅक केलंय का त्यांनी, राणे कुटुंबाने, राणे बंधूंनी, काय वाटतं? आणि कोकणचे प्रमुख राजकारणी म्हणून राणे वर येणार का?
आता राणे वर येणार का ह्या प्रश्नाला नेमकं उत्तर नाही, कारण अजून राणे वर यायचे काय राहिले नाही. राजकीय चढाओढ म्हटली तर त्यांचं लो पॉइंट पण आला आणि त्याच्यानंतर पुन्हा ते वर आले. आता त्यांचा वर्चस्मा निश्चितपणे राहिलेला दिसला. ह्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या वेळी भाजपने राणेंना उमेदवारी देणं ही भाजपची मजबुरी होती. राणे इतके खमके नेते होते, त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल मतभेद असू देत, पण ती भाजपची मजबुरी होती, त्यामुळे त्यांना ती मिळाली. nitesh rane सिटिंग आमदार होते आणि निलेश राणेंसारखा खंबीर उमेदवार मिळणं ही तिथले शिवसेनेला आपोआपच संधी निर्माण झाली, त्यामुळे त्यांना ती मिळाली. स्वाभाविक तिथे राणे तीन म्हणजे दोन बंधू आणि एक वडील हे तिथे त्या राजकारणात आता सत्तारूढ म्हणून आहेत. आता सत्ता वापरण्यामध्ये राणे किती हुशार आहेत हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल म्हणजे ते स्वतः मुख्यमंत्री होते, महसूल मंत्री म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणा कशी वापरायची आणि त्याचे व्यवस्थित लोकांपर्यंत कसं पोचायचं याबाबत ते माहीर असल्यामुळे, आणि nitesh rane आणि त्याच्या आधी खासदार म्हणून nilesh राणेंनी काम केलेलं आहे. आपला एक भाग कसा असतो की इकडे त्यांची वक्तव्य काय केलं, नाही केलं, काही भडक वक्तव्य मेळावे किंवा उणी दुणी ह्याच्यावरनं आपण एकदम त्यांना असं काय केलं काम नाही केलं असं धरतो. पण लोकसभेमध्ये किंवा विधानसभा मतदारसंघामध्ये एक काम करायची प्रत्येकाची पद्धत असते. म्हणजे तुम्हाला इथे मी उदाहरण देतो, ते अनाठाई ठरणार नाही की आमच्याकडच्या गोविंदराव निकमांना मौनी खासदार म्हणून, पण विद्याधर गोखलेंनी स्वतः आम्हाला सांगितलेलं आहे की ते अत्यंत न बोलता सुरेख काम करतात. त्यामुळे छान वक्तव्य, छान भाषणं म्हणजे आपण भारून जातो असं सर्वसाधारण असतं, त्याची काही गरज नसते. मुद्दा असा की ती आता तिथे सत्ता त्यांच्या हातात मिळाल्यानंतर, ते सत्तारूढ झाल्यानंतर आणि मुळातली तिथली शिवसेना ही बाजूला पडल्यानंतर आता असा फरक पडणारच आहे ना. त्यामुळे राणे हे तिथे आता जेवढे मजबूत आहेत त्याच्यापेक्षा अधिक मजबूत होण्याची शक्यता राहतेच. पण कोकणचे नेते वगैरे असं, कारण कसं आहे माहितीये का की इथे दोघांचाही स्वभाव, उदय सामंतना करायचंय का त्यांना, त्यांच्यामध्ये सुप्त म्हणजे आपल्याला न कळणारा तो संघर्ष असेल तर मुद्दा वेगळा. पण असा काही संघर्ष नाही की कोकणचे नेते व्हायला उदय सामंत धावतायत आणि कोकणचे नेते राणे आहेत त्यांना अजून मोठं व्हायचंय. त्यामुळे स्वाभाविकपणे सिंधुदुर्गाचा जो भाग आहे तेवढ्यावर राणेंचं वर्चस्व राहणारच आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्यात उदय सामंतचा रत्नागिरी तालुक्यात एक हाती आहे. पुढचा कालावधी कसा असेल ह्याच्यावर ते ठरेल. त्यामुळे कोकणला दोन नेते मिळू शकतात, त्याने भलं व्हावं अशी अपेक्षा आहे, पण दोन नेते मिळू शकतात. एक उदय सामंत मजबूत तयार झाले पूर्ण कोकणचं म्हणून, आणि राणे आहेतच.
तर मला त्यावरून विचारायचं होतं, तुम्ही सुप्त संघर्षाचा उल्लेख केला, पण आता दोघंही बघायला गेलं तर महायुतीचा भाग आहेत.
हो
nilesh rane तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातच आहेत.
हो.
बराच वेळ चालणारा हा सुप्त संघर्ष तो काही प्रमाणात थांबेल का, मिटेल का, की तो तसाच सुरू राहील, काय वाटतं?
नाही, आता मला वाटतं तो संघर्षच राहणार नाही. कारण एकमेकाच्या ह्याच्यात संघर्ष मिळवून ताकद खर्ची घालण्यापेक्षा आता हाती मिळालेली सत्ता राबवून जे काही भलं करता येईल लोकांचं आपलं, ह्याच्यावर त्यांचा खरा म्हणजे भर राहील. त्यामुळे आता संघर्ष करून दोघांच्याही हाती काही राहणार नाही एकतर. आणि दुसरं असं की सिंधुदुर्गात सामंत बंधू जायला त्यांना इच्छा झाली तर त्यांचे तिथे अनुयायी किती, आणि राणेंचे अनुयायी, राणे जेव्हा काँग्रेसमध्ये आले होते आणि निलेश उभे होते त्यावेळी खासदारकीच्या ह्याच्यात, त्यावेळी त्यांचे काँग्रेस पक्षाला एक एकत्रीकरण करणारी राणे नावाची ताकद मिळाली, पण तेवढा त्याचा उपयोग झाला नाही. त्यामुळे वरती सत्ता नसताना खासदार म्हणून जो फायदा त्याचा मिळेल इकडे चिपळूणपर्यंत येण्याचा, त्याच्या पलीकडे राणे इकडे येऊन एकमेकाच्या ह्याच्यात नाक खुपसून सत्तेमध्ये संघर्ष किंवा आपला संघर्ष करतील असं मला मुळीच वाटत नाही. ही माध्यमांची गरज असते माझ्या मते थोडी, की असं आहे का तसं आहे का करत निष्कर्ष पटकन काढायचे.
हो हो हो.
हा,
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. खरं तर कोकण नेमकं कुठल्या बाजूला झुकतंय हा थोडासा प्रश्न लोकसभेला अनुत्तरित राहिला होता, पण या विधानसभेला बऱ्यापैकी उत्तर मिळालंय आणि तुम्हीही त्या उत्तराचं
हा तो महाविकास आघाडीकडून इकडे झुकला एवढं आता निश्चित उत्तर मिळालं विधानसभेला.
Yes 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 yes
आणि 5 वर्ष जसं ती अधिकाधिक जी स्थिती बळकट होत जाणार आहे. हा,
yes sir, तेच याच घटनांचं किंवा या विधानसभेत कोकणात निकाल विधानसभेचा कसा लागला याचं विश्लेषण तुम्ही केलं. खूप खूप धन्यवाद द पॉलिटिक्सशी बोलत. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.